मुंबईनंतर तयार झाली नवी मुंबई आणि आता उभी राहते तिसरी मुंबई. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की हे नक्की काय आहे, काय आहे तिसऱ्या मुंबईचा प्रकल्प, जाणून घेऊया थोडक्यात. आधी फक्त मुंबई होती, त्यानंतर तयार झाली नवी मुंबई आणि आता सुरू होणार आहे तिसऱ्या मुंबईचा प्रकल्प. M M R D A, CIDCO आणि एम I D C यांनी मिळून कर्नाळा, साई, चिरनेर परिसरात तीनशे तेवीस चौरस किलोमीटर क्षेत्रात नवीन शहर उभारण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. या प्रकल्पात एकशे चोवीस गावांचा समावेश असेल. त्यातील ऐंशी गावं नवी मुंबई विमानतळ क्षेत्रातील असतील, तेहतीस गावं खोपटा नवनगरची, नऊ गावं रायगड क्षेत्रातली तर दोन गावं मुंबई महानगर प्रदेशातील असणार आहेत. हा प्रकल्प बत्तीस हजार तीनशे हेक्टर जमीन वापरून उभारण्यात येणार आहे. यात ज्यांच्या जमिनी जातील त्यांचा विरोध दिसून येऊ शकतो असा अंदाज आहे, पण त्या जमीन मालकांना बारा पूर्णांक पाच टक्के किंवा बावीस पूर्णांक पाच टक्के मोबदला मिळणार आहे. त्यांच्या जमिनीचं योग्य मूल्य तपासून त्यांना हा मोबदला दिला जाईल. हा प्रकल्प अटल सेतूच्या जवळच असणार आहे. हे स्वप्नातील शहर आधुनिक सुविधा, उद्योग आणि रोजगार निर्माण करेल. तर हे स्वप्नांचं शहर कधी आणि कसं होईल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.